Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन प्रकारची वॉल आर्ट जी मी हे गुगलवर बघितलेली आणि तिला बनवून बघायचा प्रयत्न करणार आहे एका नव्या नवीन तरीक्याने. त्यांनी कशाने बनवली असेल आपल्याला नाही माहिती, पण मला तशी ती आवडली तर मला माझ्या घरासाठी तशीच बनवायची आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे फुलस्केप पेपर, न्यूज पेपर, जे काय मिळेल ते घ्या. तर मी फुलस्केप पेपर हा बघा पेपर घेतलेला आहे आणि आपण तिला आता रोल करणार आहोत. ठीक आहे, अर्धी ठेवायची हाफमध्ये बघा अशा आडवी स्टिकला. आणि स्टिक पण तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती जाडी छोटी. ही आईस्क्रीम स्टिक आहे एक प्रकारची, गोल असते ती काय ह्याला येते. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या, मी माझ्या हिशोबाने घेतलेली आहे. आणि हिला रोल करत करत जायचं आहे आपल्याला. इतकं झाल्यानंतर ना आपल्याला स्टिक करून घ्यायचं आहे. इथे ग्लू अप्लाय करून घ्या. थोडंसं उलट्या साईडला फिरवायची स्टिक, इझिली रिमूव्ह होते. आणि अशा प्रकारची स्टिक बनल्यानंतर आपल्याला काय करायचं, तिला प्रेस करून घ्यायचे. ही बघा अशी. ठीक आहे, तर माझ्याकडे पहिलेच मी रेडी करून ठेवलेले आहेत स्टिक. तर सगळ्यात आधी ना आपल्याला राऊंड शेप बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं अप्लाय करणार होतो इथे, इथे आणि इथे. ठीक, तर चिकटवायचं नाही आहे. पहिले ना याच्यामध्ये आपली दुसरी वाली ही ठेवायची. ही स्ट्रीप ठेवल्याच्या नंतर आपल्याला परत रोल करत जायचं आहे. पुन्हा तसंच करायचं आहे. ग्लू दोन्ही साईडला वरती आणि खालती अप्लाय करून घ्यायचा आणि नवीन स्ट्रीप यूज करायचे. ठीक आहे, आता ही आपली तिसरी आहे. इथून हात सोडू नका जोपर्यंत नवीन स्ट्रीप आपली परत त्याला ओव्हरलॅप नाही करत जुन्या स्ट्रीपला. असं करत करत आपलं हा तीन आहे ना, चार ते पाच लावून स्ट्रीप घेऊन आपल्याला रोल पूर्ण करायचा आहे. ही चौथी आहे. तर अशाच प्रकारे ना स्ट्रीप वापरून आपण आधी हे बनवून घेतलेत. याला चौदा स्ट्रीप लागल्यात, तर याला बारा किंवा पंधरा लागल्या असतील. आणि हे सेम आहेत बघा, एखादी स्ट्रीप सहा स्ट्रीपचं असेल हे आणि हे त्याहीपेक्षा कमी आहे. तर अशा प्रकारची विविध आकाराची बारा ते पंधरा सर्कल आपल्याला रेडी करून घ्यायचे. तर आपल्याला इथपर्यंतचे कंप्लीट झालेले आहेत. बघा काय करायचं आपल्याला, थोडं थोडं ना हलक्या हाताने खाली प्रेस करत जायचं आहे. एका वाटीच्या सारखा शेप आपल्याला बनवून घ्यायचा आहे. बघा आणि आपल्याला हव्या असलेला शेप तयार झाला ना की आपल्याला ग्लू अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला आत बाहेर दोन्हीकडे करायचं आहे. ह्याला सुकायसाठी सोडून देऊया आपण. सगळ्यांना हेच करायचं आहे. आणि हे ड्राय झाले ना की मग मागच्या साईडला करून घ्यायचं आपल्याला असंच. ह्या ग्लूमध्ये मी थोडंसं व्हाईट कलर मिक्स केलेलं आहे, तर आता मला परत व्हाईट कलर मारायला लागणार नाही आहे. तर हे बघा, ग्लूमध्ये ना व्हाईट कलर मिक्स केलेला होता मी आणि त्याचा आपण जाड जाड थर देऊन पूर्ण कंप्लीट करून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला कलर लावायचा आहे. तर कलर करण्यापूर्वी आपल्याला बेस तयार करून घ्यायचा आहे. मी दाखवतो तुम्हाला बेस कसा आहे. एक आयताकार कार्डबोर्ड घेतला आहे, त्यावर अशा प्रकारचा मी काहीसा शेप ड्रॉ करून घेतला आहे. त्यानंतर दुसरा कार्डबोर्ड घेऊन आपल्याला मी असे जसे भिंतीचे तुकडे पडतात तसे तसे ते तुकडे मी बनवून घेतलेले आहेत. ते बघा हाताने, तुम्हाला हवं तसं तुम्ही बनवू शकता, असं काय नाही की तुम्ही पूर्णपणे मला कॉपी करू शकतो करा असं. तुम्हाला हवं तर तुम्ही हे करा. ही आयडिया माझी आहे, मी ह्याच्यावरती ही एक्स्ट्रा केलेली आहे, अशी आयडिया नव्हती, मी तुम्हाला दाखवू शकते ते. तर क्राफ्ट आहे ना ओरिजिनल वेगळं आहे, तर तो आपल्याला हवं तसं आपण चेंज करून घेऊ शकतो. ठीक आहे, सेम टू सेम कॉपी करून आपल्याला काय त्यात मजा नाही येणार, काहीतरी विविधता त्यात असली पाहिजे, वेगळेपणा असला पाहिजे. ठीक आहे, तर मी ना अशा प्रकारचं कटिंग करून घेतलं स्वतःच्या हात मर्जीनी, मला आवडेल तसं मी कट करून घेतलं आहे. ठीक आहे, फक्त हे वरती आपल्याला अरेंज करायचं आहे, बाकी तुम्हाला मेन बेस आहे तसाच्या तसा वापरायचा तसा पण वापरू शकता. तर आता आपण काम पुढे नेऊया. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पीस आहेत ना ह्यांना एकत्र हे करून घ्यायचं आहे. ग्लू अप्लाय केल्यानंतर आपण खाली मार्किंग केलेली आहे, त्या मार्किंगवर तसंच आपल्याला ते बसवायचं आहे. तशाच प्रकारे स्टिक करून घ्यायचं आपल्याला. थोडीशी जागा वरती सोडून देऊया आपण. दुसरं पण बघून घ्या, दुसऱ्या दुसऱ्यावर आपण काय करतोय. तर ही मार्किंग तुम्हाला दिसेल, खाली मार्किंग केलेली आहे. ठीक आहे, आता ना हिला जसं मार्किंग केलं ना तसंच आपल्याला ग्लू अप्लाय करून घ्यायचं आहे. याच्यावर करा किंवा त्यावर केलं तरी दुसऱ्या वेळेला कार्डबोर्ड तरी पण चालेल. आणि या शेपचं असं काही ठरलेलं नाही की कसं वापरायचं आहे, कसं हवा, तुम्हाला जसं हवा तसा शेप तुम्ही बनवू शकता, प्लेन पण वापरू शकता. तर हे शेप आहेत ना असे बनवणारच असाल तर खाली मार्किंग करून घ्या.
आता मी तुम्हाला हे पूर्ण करते आणि मग भेटते. हे बघा रेडी झालेलं आहे. म्हणजे आपण इथपर्यंतचं काम कंप्लीट केलं आहे खूप. तर अशा प्रकारची फ्रेम आपण रेडी करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला बॅग असतात ना या खाकी पेपरच्या, ह्याचा पेपर काढून घ्यायचा आहे आणि जवळजवळ एवढंच अंतर, इतकंच अंतर असलेलं एक आयताकार पट्टी आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यानंतर तिला चुरगळायचे पूर्ण. मी ते बनवून ठेवलेले आहेत म्हणून मी फक्त दाखवायसाठी तुम्हाला हे करत आहे. आणि अशी चुरगळून अशा पद्धतीची हे बनवून घ्यायचे, वेल टाईप बनवून घ्यायचे, म्हणजे रशी टाईप बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हिला इथे स्टिक करत जाणार, ठीक आहे. तर जशी आपली फुलं जिथून येतील बसवायचे तिथून तिथून आपल्याला तिला स्टिक करायला लागेल. जसं आता इथे बसवली, ती फुलांच्या बाजूने नाही आली तर नागमोडी वळणामध्ये आपल्याला बसवायचे, स्टिक करायचे, ठीक आहे. तर ही करून घेऊया आधी. आणि आपण आहे ना हे बघा मास्किंग टेप पण घेतोय थोडी, कारण आपल्याला लगेच ते घट्ट बसणार नाही आहे. या कार्डबोर्डला खालच्या चिकटावं म्हणून आपण याला स्टिक करतोय, ठीक आहे. तर आता आपण नागमोडी प्रकारामध्ये पूर्ण वेल बसवून घेतलेली आहे, अशी रशी बसवून घेतली. समजा तुम्ही याच्यामध्ये सुतळ पण वापरू शकता. आणि जिथे जिथे मला वाटलं ना तिथे जरुरी आहे तिथे मी क्लिप लावून घेतलेत. तुम्ही पण असंच करा आणि असंच बनवून बघा, हे क्राफ्ट फार सुंदर होणार आहे. तुम्ही चॅनलला लाईक करून ठेवा, शेअर करून ठेवा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नवीन असाल किंवा जुने असाल स चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, खूप मेहनत पडते. प्लीज इतकंसं काम केल्याने काही आपले पैसे वगैरे नाही जात, पण मला एक सपोर्ट मिळतो की मला पण सपोर्ट करणारी माणसं आहेत जगात, ठीक आहे. तर प्लीज सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि प्रेस करून ऑलवर सेट करा, ठीक आहे. इतकंच करा. Thanks, thank you subscribe करायबद्दल thanks सगळ्यांना, ठीक आहे. आणि क्राफ्ट पूर्ण वॉच करा. तर काहीसा ना अशा प्रकारचा आपला हा शेप आहे आणि त्यावरती या अशा प्रकारच्या वेली चिकटवल्या. जर मला वाटलं तर मी आणखीन पण ह्यात अशा प्रकारच्या वेली अशा अशा टाईपच्या वेल चिकटवून आणखीन थोडंसं डेकोरेट करीन. तर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता, यात अशी काही पाबंदी नाही. आता आपल्याला याच्यावरती ना टिश्यू पेपर चिकटवून घ्यायचा आहे. एक दोन एक लेअर किंवा दोन लेअरची टिश्यू पेपर आपण अप्लाय करणार आहोत, चिकटवणार आहोत यावर. तर आपल्याला पुढे बघायचं आहे, याच्यामध्ये आपण ना थोडंसं फेविकॉल घेणार आहोत, एक जवळजवळ वन टीस्पूनसारखं, म्हणजे जेवढं आपण फेविकॉल घेऊ ना तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
बस एवढं पाणी घ्यायचं आपल्याला, लागलं तर बघूया. आणि याला मिक्स करून घेऊया. तर पातळ मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि मी हे अर्ध काल केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की टिश्यू पेपरचे ना पीस बनवून घ्यायचे आहेत, असे तुकडे करून घ्यायचे आहेत. लांबे लांबे बनवा, चौकोनी बनवा, जसे तुम्हाला आवडतील. ठीक आहे. तर आपल्याला एक पीस उचलायचा आहे, ग्लू अप्लाय करायचा आहे. ही सिंगल लेअर आहे. आता अजून अजून एक, एक दोन लेअर बसतील याच्यावरती. जोपर्यंत असा कलर नाही येत ना तोपर्यंत आपल्याला अप्लाय करत जायचं आहे. ठीक आहे, मी पूर्ण करते आणि दाखवते. त्यानंतर दुसरा पेपर अप्लाय करून घेऊया पुन्हा. असेच करून आपल्याला टिश्यू पेपर अप्लाय करून घ्यायचे आहेत. तर आपला टिश्यू पेपर लावून झालेला आहे. आता याला ड्राय होऊ दे, त्याच्यानंतर आपण कलर करायला घेऊया. तर आता ना आपल्याला काहीसा असा कलर करू. चला तर लास्ट आपली प्रोसेस बाकी आहे, ती पूर्ण करून घेऊया. मी सिलेक्ट केलं आहे याला ब्लॅक कलर आणि आपण कलर करणार आहोत. तर ही खालची साईड असणार आहे आपली पॉइंटेड आणि ही वरची साईड आहे. तर मी तुम्हाला एवढं जिथपर्यंत कॅमेऱ्यात दिसतंय तिथपर्यंतचं कलर करून दाखवते. कलरची डार्कनेस सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे, कसं तुम्हाला घ्यायचं आहे. मला पूर्ण ब्लॅक कलरमध्येच हवं आहे. या सगळ्यांना ना यावर स्टिक करून घ्या. हे मी स्टिक करून घेतलं आहे. तुम्हाला आवडेल त्या प कंडिशनमध्ये त्यांना अरेंज करा. ठीक आहे, खूप छान दिसतं. आता मी याला हुक लावेन आणि मग वॉलवर टांगेन, तेव्हा तुम्हाला याची लास्ट हे दाखवेन. तर बघा आपलं क्राफ्ट कंप्लीट झालेलं आहे. असा तुम्हीही घरी बनवू शकता, बनवायला खूप सोपा आहे आणि तुम्हाला हवं ते चेंजेस तुम्ही यात करू शकता. मेन गोष्ट ही आहे. ठीक आहे, तर ही पानं वगैरे तर मी एक्स्ट्रा लावलेली आहेत आणि हे जे आहेत ना हे पेपरनी बनवले आहेत. असे कप तुम्ही मातीचे पण बनवू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओला पाहिलं असेल पूर्ण, व्हिडिओ आवडला आहे प्लीज लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सब सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. एक गोष्ट अजून राहिली, जर नवीन असाल तुम्ही किंवा जुने असाल आणि सबस्क्राईब नसेल केलेलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा. ठीक आहे, त्याने काय होईल की माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला असेच भेटत राहतील. या या ह्याच्यापाठी मला खूप मेहनत पडलेली आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.